News सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्रामध्ये. मी खुशी रायकवार आपलं स्वागत करते. तर आज आपण भेटणार आहोत आमदार माननीय संजय भाऊ खोडके यांना. तर आज दुपारी जी सभा झाली, तर त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे ही आपण जाणून घेऊया.
आज नगर परिषद चांदूर रेल्वेच्या प्रचारात नगराध्यक्षाच्या उमेदवार प्रियंका विश्वकर्मा यांच्या प्रचारासाठी आणि बाकीचे सर्व उमेदवार जे आहे त्यांच्या प्रचारासाठी मला डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी बोलावलं होतं. त्या प्रभागामध्ये काही सभा झाल्या, काही लोकांच्या भेटी घेतल्या आणि आज इथलं जे वातावरण नगर परिषदच्या निवडणुकीचं जे आहे, एक पॉझिटिव्ह, सर्व लोकांना सोबत घेऊन निलेश विश्वकर्मा या नगर परिषदची निवडणूक लढत आहे. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक एकत्रित करून चांगल्या पद्धतीचं आजपर्यंतचं त्यांचं इथलं नेटवर्क, आज जी तयारी दिसते ती चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. कारण की इथे जे प्रमुख दोन पक्ष आहेत, त्या दोन्ही पक्षांनी नगर परिषदमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. परंतु त्या कार्यकाळामध्ये त्यांच्याकडून जो विकास नगर परिषदमध्ये व्हायला पाहिजे होता मूलभूत सुविधांमध्ये, तो झालेला नसल्यामुळं लोकांचं एक मतपरिवर्तन झालेलं आहे आणि लोकांना दोन्ही पक्ष सोडून नवीन कोणाला तरी चान्स देण्याची एक मानसिकता इथे दिसते आहे आणि त्याप्रमाणे प्रियंका विश्वकर्मा व बाकीचं आमचं पॅनल चांगल्या मताने निवडून येईल अशी आज तरी परिस्थिती इथं नगर परिषदमध्ये चांदूर रेल्वेला दिसते.
तर आपण माननीय संजय भाऊ खोडके यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर बघत रहा RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्राचा.